श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. अतिशय पवित्र असा हा महिना अगदी आपण सर्वच जण आतुरतेनं वाट बघत असतो. श्रावण महिन्यामध्ये बघा, व्रतवैकल्यासोबत काही नियम देखील पाळणं खूप गरजेचं असतं. उद्या शुक्रवार पंचवीस जुलैपासून श्रावण सुरू होत आहे. पावसाळा सुरू झाला की अनेक जण श्रावण महिन्याचीच आतुरतेनं वाट पाहतात, कारण की श्रावण महिन्याला सुरुवात झाली की सणांचा राजा म्हटलं जातं बघा, कारण श्रावण महिन्यापासून सणांना सुरुवात होते. अत्यंत पवित्र महिना श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांची विशेष पूजा आराधना केली जाते. तसेच श्रावण महिना हा भगवान भोलेनाथ यांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करतो, व्रत देखील असतात. तसेच बघा, हा श्रावण महिना देखील अख्खा पूर्ण महिना काही महिला उपवास करतात, म्हणजे एक वेळ जेवण करायचं, कोणताही एक नियम, संध्याकाळी किंवा मग दुपारी, असा श्रावण महिन्याचा देखील पूर्ण उपवास असतो. तसेच सेवा देखील असतात, कारण की बघा भोलेनाथ हे पृथ्वीवरती भ्रमण करतात, त्यांची सेवा मग आपल्याला घरामध्ये नक्कीच बघा सुख समाधान समृद्धी नांदते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता धार्मिक दृष्टीने जर म्हटलं तर श्रावण महिना अतिशय पवित्र असा हा महिना आहे. मग या महिन्यामध्ये आपण काही नियमांचे पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या प्रकारे आपण व्रत करतो, सेवा करतो, त्याच प्रकारे या महिन्यामध्ये आपण हा जो एक आपण नियम पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये, तो बघा आपल्याला पाळायचा म्हणजे पाळायचाच आहे, जेणेकरून आपण जी काही सेवा करू, जे कोणते व्रत करू, त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळेल. नाहीतर मग आपल्याकडून जर हे नियम पाळले गेले नाहीत तर मग त्याचे परिणाम मात्र आपल्यालाच भोगावे लागतात. मग यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अगदी उपाशी राहिलं तरी देखील चालेल, पण चुकूनही अशा काही भाज्या आहेत की त्या आपल्याला खायच्या नाहीत. मग असं नाही की बाबा त्या घरात खायच्या आणि बाहेर का घरात नाही खायच्या आणि बाहेर खायच्या, हां, त्या कुठेच भाज्या खायच्या नाही. महिनाभर ना बाहेर भाजी खायची ती कोणती, ना घरात खायची.
आता श्रावण महिना आला की श्रावण महिन्यामध्ये बघा शनिवारचा उपवास असतो, सोमवारचा असतो, तसेच शुक्रवारचा देखील आई मुलासाठी उपवास करते. अख्खा श्रावण महिना काही व्यक्ती उपवास करतात महिनाभर. मग आपल्याला याचसाठी बघा श्रावण महिन्यामध्ये चुकूनही आपल्याला कोणत्याही उपवासाला असू द्या मग भगर ही अजिबातच खायची नाही. कारण की सोमवारच्या व्रतामध्ये किंवा मग दुसरा कोणताही उपवास असू द्या श्रावण महिन्यातील, त्यामध्ये वरई आणि त्याचबरोबर भगर अजिबातच ह्याचा म्हणजे महिनाभर ती आपल्या घरामध्ये नसेल तरी चालेल. तसेच एक फळसुद्धा आपल्याला आवर्जून या महिन्यामध्ये म्हणजे खायचंच नाही बघा, ते म्हणजे फणस. आता म्हणजे काही ठिकाणी फळाहार करून देखील उपवास केले जातात, मग आपल्याला फणसाचं चुकून देखील सेवन करायचं नाही. आता श्रावण सोमवारीच नाही, अख्खा महिनाभर देखील आपण या जी दोन गोष्टी आहेत तर या खायच्याच नाहीत. तसेच बघा या महिन्यामध्ये आता आपण डाळी देखील खातो घरामध्ये, मग कुठलीही डाळ असू द्या त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ अजिबातच बनवायची नाही, ही देखील आपल्याला महिनाभर डाळ खायची नाही. तसेच सोमवारच्या दिवशी आता तुम्ही म्हणताल दही तर उपवासाला चालतं, ताक चालतं, दूध चालतं, पण शक्यतो सोमवारच्या दिवशी हा पदार्थ खाऊ नका श्रावण महिन्यामध्ये, फक्त सोमवारच्या दिवशी. कारण की सोमवारच्या व्रतामध्ये दुधापासून बनवलेले पदार्थ खायलाच नाहीत पाहिजेत, कारण की संपूर्ण श्रावण महिना दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते पूर्णपणे काही व्यक्ती शास्त्रानुसार खरंच आपल्याला पूर्ण माहिती असल्यानंतर टाळतात, शक्यतो खात नाहीत. मग आता आपल्याला महिनाभर जर नाही टाळणं शक्य तर आपण किंवा सोमवारी तर नक्कीच टाळू शकतो. तसेच आता मांसाहार तर शक्यतो बंदच असतो, पण नाही मांसाहार महिनाभर केला तर अतिउत्तम, आपल्या पूजेचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होईल, आपल्या कुटुंबात नक्कीच कुठंतरी याचा फायदा होईल, कुठेतरी बदल होतील, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता दिसून येईल. तसेच बघा या महिनाभर आपल्याला तामसिक अन्नामध्ये मोडतो तो म्हणजे कांदा आणि लसूण. याने काय होतं बघा, कुठेतरी मनामध्ये एक उग्र असतात या गोष्टी, मग राग, द्वेष, आळस येतो आणि त्यामुळे आपल्याला हे जी कांदा आणि लसूण आहे हे आपल्याला आपल्या जेवणामध्ये अजिबातच वापरायचंच नाही. त्यामुळे बघा म्हणजे आपल्यामध्ये शांतता राहील, आपण जी काही सेवा करतो त्या देखील आपल्या त्याचं देखील आपल्याला फळ प्राप्त होईल. आणि मग कसं आहे, आणि कांदा आणि लसूण हे कसं बघा राहू केतूचं प्रतीक आहे. मग आपण हे पदार्थ जर ग्रहण केले तर नक्कीच कुठेतरी मनात मग राग द्वेष आला की मग आपल्या तोंडातूनही अपशब्द निघतात. राग आल्यानंतर कंट्रोल कोणत्याच व्यक्तीला होत नाही. मग त्यामुळे राग येण्याच्या अगोदरच आपण या गोष्टी टाळायच्यात की जेणेकरून आपल्याला आपल्या घरामध्ये देखील वातावरण अगदी प्रसन्न राहू द्यायचं आहे पूर्ण श्रावण महिनाभर. तसेच बघा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नैवेद्य देवाला दाखवला तर म्हणजे कसं आहे बघा, या जी दोन भाज्या आहेत त्या अजिबातच वापरायच्या नाहीत. म्हणजे काय होईल, आपण जी काही पूजा करतो त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळेल. मग आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जरी आपण वांगा अजिबात वांग वापरायचं नाही आणि मुळा जो आहे तर त्याचं सेवन जे आहे तर ते करायचंच नाही. या दोन गोष्टी समजा आपण देवाला जेवण ते हे करतो, अगदी समजा नित्यनियमाची आपली सवयच आहे, आपला स्वयंपाक झाला आपण जेवणाच्या आधी देवाला देखील आपल्याला दाखवायचंच असतं. मग त्यामुळे या गोष्टी आपल्याला अजिबातच घरामध्ये बनवायच्याच नाहीत, महिनाभर घरी नाही आणल्या तरी चालेल. मग आता भोलेनाथाची आपण सेवा करतो तर भोलेनाथाच्या पूजेमध्ये आपल्याला दोन गोष्टी वापरायच्या नाहीत, ते म्हणजे तुळस आणि हळद. चुकूनही आपल्याला भोलेनाथांना या दोन गोष्टी अर्पण करायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याकडून हे नियम कुठंतरी समजा चुकीचं होतोय आणि मग याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. तर श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे आणि चुकून देखील आपल्याला या चुका होऊ द्यायच्या नाहीत, अगदी शास्त्रशुद्ध म्हणजे या गोष्टींचे कारण आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.